पावसामुळे शहरातील रस्त्यांसह अंतर्गत रस्त्यांवर पावसाचे पाणी तुंबले असून वाहनधारकांना या ठिकाणाहून वाहन काढताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शहरातील VIP road म्हणून परिचित असलेल्या बाबा पेट्रोल पंप चौक ते मिल कॉर्नर व जालना रोडवर अनेक ठिकाणी पावसाच्या पाण्याचे मोठ्या प्रमाणात डबके साचलेले असून वाहनधारकांना गाडी चालवणे अवघड झाले आहे. तर दुसरीकडे अनेक ठिकाणी पादचाऱ्यांना रास्ता देखील शिल्लक राहिला नसल्याचे दिसून येत आहे. जागोजागी असलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी तुंबत असल्यामुळे काही ठिकाणी तलावासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणाहून वाहन काढताना खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने दुचाकीसारखे वाहन घसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परिणामी या ठिकाणाहून वाहतूक संथगतीने सुरू असून वाहतुकीची कोंडी उद्भवत आहे. विशेष म्हणजे या रस्त्यांवरून मंत्री महोदय, मोठे प्रमुख अधिकारी, VIP, मनपाचे लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांचा वापर सुरू असतानाही त्यांचे सपशेल दुर्लक्ष होत असल्याचेही दिसून येत आहे.